मुंबईसह सत्तावीस महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. अजूनही लोकांना खात्री वाटत नाही की निवडणुका होतील की नाही, कारण साडेतीन वर्षापेक्षा जास्त काळ हे या महानगरपालिका प्रशासन चालवत आहे आणि मुंबई महानगरपालिका जी या राज्याची राजधानी आहे तिथेसुद्धा प्रशासकाचं राज्य आहे
आणि ओरबाडली गेले मुंबई.
आणि तिथे प्रचंड लूट सुरू आहे वेगळ्या वेगळ्या माध्यमातून.
प्रचंड प्रचंड.
या निवडणुका जेव्हा होतील मुंबईच्या, पुण्याच्या, ठाण्याच्या, आपण त्या कशा प्रकारे लढणार आहात?
नाही, कशा प्रकारे म्हणण्यापेक्षा जिंकायच्या उद्देशानेच निवडणूक लढावी लागते आणि तशीच आम्ही जिंक लढू.
हम्म. यात महाविकास आघाडी आहे?
आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे,
हम्म.
कारण मध्यंतरी म्हणजे काँग्रेसशी बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आहे की कदाचित ते त्यांच्या स्थानिक पातळीवरती हा विषय सोडतील.
बघा, होय.
ठीक आहे, तसं असेल तर तसं करू.
नाही, पण जर ही चर्चा सुरू आहे की आपण म्हणजे शिवसेना आणि मनसे किंवा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊन भविष्यात राजकीय निर्णय त्यांनी घेतला तर मविआचं काय होणार हा एक प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होतो.
मी परत सांगतो, कोणाला अडचण आहे?
किंवा इंडिया ब्लॉक आहे, इंडिया ब्लॉक हा राष्ट्रीय स्तरावर आहे, मविआच्या संदर्भात काही प्रश्नचिन्ह निर्माण होतात, पण मुंबई हा एक स्वतंत्र विषय आहे, ठाणे स्वतंत्र विषय आहे.
नाही बघा, मी मुंबई महाराष्ट्रापासून राजकीयदृष्ट्या देखील कदापि वेगळी समजणार नाही, कारण मुंबई ही शेवटी महाराष्ट्राची राजधानी आहे. शेवटी म्हणजे पहिलीच महाराष्ट्राची राजधानी आहे.
होय. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे तुम्ही मुंबईचा वेगळा विचार आणि महाराष्ट्राचा वेगळा विचार करून चालणार नाही.
हां.
राज्य म्हणून प्रत्येक महापालिका ज्या आहेत त्यांची स्वायत्तता आहे आणि त्या त्या तिथले युनिट शिवसेनेचं पण आहे, प्रत्येक पक्षाचं आहे. त्यांना जो योग्य वाटत असेल राजकीयदृष्ट्या तो तसं करायचं असेल तर तसं करू. लढायचं तर नक्कीच आहे, लढणार तर नक्कीच आहोत.
हम्म.
आणि महाराष्ट्र, मराठी, महाराष्ट्र धर्म आणि त्याच्यात परत सांगतो, ह्याचा अर्थ कोणत्या राज्याचा किंवा भाषेचा द्वेष हा नाही. आता मुंबईमध्ये सुद्धा अनेक भाषिक राहतात. मी मुख्यमंत्री असताना मी काय कोरोनामध्ये त्यांना वेगळं वागवलं होतं?
नाही.
मी मी हिंदुत्ववादी आहेच, पण म्हणून मी काय मुसलमानांना वेगळं वागवलं होतं? सावत्र वागणूक दिली होती? तर मुंबई महापालिका म्हणून जेव्हा आम्ही कारभार केला तेव्हा पाणीसुद्धा आम्ही सगळ्यांच्या घरात दिलं.